सर्व स्वामी सेवेकरांचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आत्ता दुपारचे चार वाजलेले आहेत आणि मी जस्ट टेरेसवर आले होते, कारण इतक्या जोरात वारं वगैरे सुटलं होतं आणि खूप म्हणजे वातावरणसुद्धा असं बाहेर बघितलं ना तुम्ही तरी पावसाचं वातावरण झालं बघा. आत्ता मी टेरेसवर आले पण खूप आबाळ वगैरे भरून आले, आता कधीसुद्धा पाऊस येऊ शक- शकतो. त्याच्यासाठी म्हटलं पहिल्यांदा कपडे वरची टेरेसवरची काढावी, ह्यासाठी मी वरती आले होते आणि म्हटलं तुमच्यासोबत थोडं बोलावं म्हणून इथेच बसले परत. तर कालसुद्धा ना इतक्या जोरात पाऊस आलता ना, खूप पाऊस आलता इतकं की, आणि गारांचा पाऊस पडला होता काल इकडं खूप. सगळ्या रोडवर तर ना असं काश्मीरसारखं कसं असतं बर्फ वगैरे तसं दिसत, खूप गारा पडल्या काल आणि खूप जोरात असा पाऊस आला होता. आणि त्याच्यानंतर झाडांच्या फांद्या वगैरे, म्हणजे आमचं जास जास्वंदीचं जे झाड होतं का नाही त्याच्यासुद्धा फांद्या थोड्या अशा म्हणजे खाली पडल्यासारख्या झाल्या, कारण इतक्या जोरात पाऊस होता ना. असा पाऊस दोन वर्षापूर्वी एकदा झालता, त्याच्यावर काल एकदा असा जोरात एकदम पाऊस सुरू झाला. म्हणजे पावसाचं तर वातावरण आता नाहीच म्हणा, म्हणजे पावसाळा काय सुरू झालेला नाही, उन्हाळाच आहे, तरीसुद्धा असा अधूनमधून पाऊस येत राहणारच आहे अजून चार पाच दिवस तरी. तर म्हटलं आजही पाऊस जोरात येणार आहे, ह्यासाठी म्हटलं पहिल्यांदा कपडे काढून मी वरची धुतलेली कपडे होतीत ना ती टेरेसवरची काढून घेतलीत. आता आता मी खाली जाणार, चहा वगैरे बनवणार बघा. म्हटलं तुमच्यासोबत जरा बोलावं. तर चला आता मी खाली जाते, माझे थोडीफार काय कामं असतील ना त्याचंसुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि आता चहा वगैरे बनवते संध्याकाळचा, पप्पांना वगैरे चहा देते, मी पण चहा घेते, तुम्ही पण सर्वांनी या चहा घ्यायला. चला तर आता आपण चहा बनवू. तर आता मी इथे चहा वगैरे बनवून घेतला आणि झाडू वगैरे मारून झाल्यानंतर पप्पांना थोडा प्र प्रमाणात खोकला झाला होता. म्हणजे आता वातावरण चेंज होतं आहे ना, कधी पाऊस पडतो तर कधी ऊन पडतं, त्याच्यामुळं खोकला होता नॉर्मल. तर म्हटलं घरगुती काढा करावा. तर मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी लवंग, दालचिनी, मिरे आणि लसूण आणि आलं जे असतं आपल्या घरात ते मी खिसून घेतले आणि हे एक कप पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी टाकलं आहे सगळं हे मिक्स करून, आणि त्याच्यामध्ये मी थोडी थोडीशी हळद टाकली. तर आपल्याला एक कप पाणी जर आपण घेतलं असेल, म्हणजे एका टायमासाठी मी बनवलं हे संध्याकाळसाठी, तर आपण एका कपामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याचं पूर्णपणे अर्धा कप करायचं आपल्याला. हे पूर्ण मिश्रण आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि आटवून आटवायचं आहे ते पूर्णपणे. म्हणजे एक कप पाण्याचा आपल्याला अर्धा कप काढा बनवायचा आहे. तर मी संध्याकाळसाठी काढा बनवला होता, खूप छान आहे घरगुती पद्धतीचा आणि हे ना नॉर्मल खोकला असेल तरीसुद्धा लगेच कमी येतो. तर अशा प्रकारे मी संध्याकाळसाठी तर काढाही बनवून घेतला होता आणि म्हटलं संध्याकाळचं जेवणाची तयारी करावी. तर संध्याकाळी आता जेवण वगैरे माझ्या आई जेवण वगैरे बनवते. तर आता संध्याकाळचे सात वाजले होते आणि म्हटलं देवाला दिवा वगैरे लावून घ्यावा. आणि आज गुरुवारी होता तर म्हटलं स्वामींचं पुस्तकही मला वाचायचं होतं, तर म्हटलं प्रथम देवाला दिवा लावून घ्यावा.
तर मला एक सांगायचं होतं की मी जेव्हा देवाला दिवा वगैरे लावते किंवा अगरबत्ती लावत असते तेव्हा माझ्या मी उजव्या हाताने हे सगळं करते, पण कॅमेरामध्ये तुम्हाला डाव्या साईडचा वापर केलेला दिसत असतो, कारण आपल्याला कॅमेऱ्यामध्ये तसंच दिसतं. तर मी उजव्या हातानंच हे सगळं करत असते. दिवाही मी उजव्या हातानंच लावते आणि अगरबत्तीसुद्धा आत्ता माझ्या उजव्या हातामध्येच आहे बघा तुम्ही. आणि घंटी मी डाव्या हातामध्ये पकडलेली. आता उजव्या हाताने मी अगरबत्ती वगैरे ओवाळली बघा इथं. आणि देवाला हळदी कुंकू किंवा गॅसची पूजा, म्हणजे मला एक कमेंट आली होती त्या ताईंची, तर कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला तसं दिसतंय, पण शक्यतो मी उजव्या हातानंच हे सगळं करते, कारण आपण उजव्या हातानंच देवाला हळदी कुंकू कुठली गोष्ट असेल ते उजव्या हातानंच करत असतो. आणि मला डाव्या हातानं शक्यतो जास्त येतच नाही, सवय नसल्यामुळं, पण मी हे सगळं उजव्या हातानंच करते. आता मी उजव्या हाता उजव्या हातामध्ये आता धूप पकडला आहे बघा आणि मी देवाला धूप वगैरे लावला आणि म्हटलं संध्याकाळची पूजा वगैरे करून घेतल्यानंतर पुस्तक वगैरे वाचून घ्यायचं. माझं ही पूजा वगैरे सगळी आता इथं झालेलं आहे. तर म्हटलं संध्याकाळचं थोडंसं काय तर नॉर्मल आपण बनवावं म्हणून मी इथं गॅसवरती भात शिजत ठेवलेला आहे बघा. आणि बाकीचं जेवण काय माझ्या आईनंच बनवलं होतं, तर हे दाखवते आज संध्याकाळचा मेनू जेवणामध्ये काय आहे तुम्हाला दाखवते. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये म्हणजे इथं गॅस सुरूच होता, शिज शिजत म्हणजे तयारी चाललेली ती जेवण बनवायची. तर मी ते संध्याकाळचा जो मेनू होता म्हणजे जेवणासाठी आपण जे बनवतो ते मी तुम्हाला दाखवलं. तर वांग्याची भाजी आपण आम्ही नॉर्मल पद्धतीनेच बनवली होती, जे आपण तिखट म्हणजे काळा मसाला वापरून आम्ही करतो. तुम्हाला एक दिवशी मी ते काळ्या मसाल्याची रेसिपी दाखवीन, तर त्यांना खूप छान लागते वांग्याची भाजी वगैरे, शेंगदाण्याचा कूट टोमॅटो वगैरे घालून बनवली होती. आणि इकडे साईडला तुम्ही जी आमटी म्हणजे संध्याकाळसाठी आमटी बनवली होती ती ओली मटकी असते ना तिची आमटी बनवली होती आणि ती पण झाली होती. आणि इथं शक आता जास्ती प्रमाणात भाजी ही शिजलेली आहे. आता प्र अशा प्रकारे आम्ही जेवण केलं संध्याकाळचं. आणि मी म्हटलेलं की तुमच्यासोबत थोडंसं संध्याकाळचं रुटीन वगैरे आज शेअर करायचं. तसं ऑफिसमुळे खूप गडबड होते, असं रोज शेअर करायला म्हणजे रोज बनवायला व्हिडिओ वगैरे भेटत नाही, कारण खूप म्हणजे कामं कशीच पटापटा केली ना की कॅमेरा ठेवा मग ते व्हिडिओ करा, त्याच्यामुळे खूप वेळ जातो. तर म्हटलं आज वेळ आहे तर तुमच्यासोबत रुटीन शेअर करावं. तर संध्याकाळच्या आत्ता साडेदहा वगैरे वाजले असतील बघा. आणि मी आता म्हटलं जेवण वगैरे करून म्हटले भांडी साफ करायचं, सकाळची खूप कामं पडतात मग ऑफिसला वगैरे सगळंच करायचं, म्हणजे सगळं मी करत नाही, मी थोडंफार कामं वगैरे करते, पण संध्याकाळचे भांडी वगैरे घासले की सकाळी जास्त काय नसतं, म्हणजे थोडंसं काम करते नॉर्मल आणि मग मी नाश्ता वगैरे करून ऑफिसला जाते. बाकीचे सगळे काम माझी आईच करत असते. तर म्हटलं इथं थोडीशी भांडे ती घासून घ्यावी म्हणून मी इथं भांडे घासून घेत होते. आणि म्हटलं त्याच्यानंतर तुमच्यासोबत थोडंसं बोलेल म्हटलेलं, पण मला खूप कंटाळा आलेला, कारण मी सकाळी खूप लवकर उठलेली. तर म्हटलं आता झोपणार, आता मी शक्यतो झोपणारच आहे लवकरच आज. तर म्हटलं राहिलेलं रुटीन जे असेल थोडंफार ते उद्या सकाळी आम्ही बटाट्याचे वेपर्स बनवणार आहे, त्याची पण तयार होते, कारण ते बटाट्याचे वेपर्स किसून वगैरे संध्या आदल्या म्हणजे आजच ठेवायचे होते, त्याच्यासाठी सुद्धा तयारी सुरू होती. तर म्हटलं ही भांडी वगैरे मी साफ करून घ्यावी, कारण परत खूप पडतात सकाळी. तर अशा प्रकारे आम्ही मी संध्याकाळी तुमच्यासोबत थोडंफार रुटीन शेअर केलं, म्हणजे तुम्हाला दाखवलं म्हणजे मी काय करते किंवा संध्याकाळचं नॉर्मल काय काम असतं माझं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप कर न करता पूर्ण बघा. तर आता पुढं पुढं जे मी आहे ते दुसऱ्या दिवशीचं तुम्हाला रुटीन मी दाखवले माझं बघा. तर लेट खूप झालेलं ना रात्री, म्हटलं. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून आणि पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता सकाळचे आठ वाजत आणि सर्वांना गुड मॉर्निंग. तर म्हटलं तुमच्यासोबत थोडंफार बोलावं. तर आज आम्ही बटाट्याचे वेपर्स बनवणार आहेत. तर तुमच्यासोबत मी थोडंसं रुटीन काय असेल ना, म्हणजे दहापर्यंत मी जोपर्यंत घरात आहे, तर दहा वाजता मला ऑफिससाठी निघायचं आहे, तर तोपर्यंत जे रुटीन असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता मी पहिल्यांदा नाश्ता वगैरे करते आणि त्याच्या पुढचं जे रुटीन असेल ते शेअर करेन. चला, आणि तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथे नाश्ता वगैरे बनवून झाला होता आणि चहा नाश्ता घेतल्यानंतर म्हटलं देवपूजा वगैरे झाली, गॅसची मी पूजा करून घेतली आणि म्हटलं इथे जेवणासाठी मी इथे भात शिजत ठेवत आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी मीठ घातलं होतं आणि ते कसं असतं, आपण जेव्हा भातामध्ये मीठ घालतो तेव्हा ते व्यवस्थित मिक्स करायला लागतं, नाही तर ते एका साईडला मीठ, एका साईडला खारट आणि एका साईडला मायास माझ्याकडून तसंच होतात प्रत्येक वेळेला. मग याच्यानंतर आम्ही इथे बटाट्याचे साली काढून घेतल्या होत्या आणि ते रात्री
अशा प्रकारे आदल्या दिवशी माझ्या आईने.
बटाट्याची साली काढून घेतल्या आणि अशा प्रकारे चकत्या केल बनवून घेतल्या होत्या. तर तुम्ही वेपर्सच्या जेव्हा म्हणजे वेपर्स जेव्हा बनवता त्यावेळी कधीसुद्धा ते पातळ जास्त बनवायचे नाही, त्याच्यामुळं काय होतं तर ते जळतं लगेच तेलात टाकलं आणि जाडसुद्धा वेपर्स कधी बनवायचे नाहीत, ते खाण्यासाठी चांगले नाही लागत. तर तुम्ही अशा प्रकारे मध्यम प्रकारे चकत्या बनवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तिनं ते तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलं. दुसऱ्या दिवशी तिनं ते उकळून घेतलं पाण्यामधून आणि त्याच्यानंतर तिनं ते वेपर्स बनवले. तर मी हे तुमच्यासोबत मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी हे केलेलं नाही, तर तिनंच ते केले, पण मी तुम्हाला म्हटलं दाखवावं. त्याच्यानंतर वेपर्स खूप होते ना, ह्याला खूप उशीर लागतो म्हणजे, आणि ऊन पण खूप येणार होतं. त्याच्या आधीच आम्ही नऊ वाजता ऊन वगैरे यायच्या आधीच हे टेरेसवर घा घालून घेतलं आमच्या. तर मीही इथं वेपर्स थोड्याफार प्रमाणात मला वेळ होता तर मी इथे वेपर्स घालण्यासाठी मदत केली आणि त्याच्यानंतर मी थोडंसं शूटिंग वगैरे घेतलं आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर अशा प्रकारे आम्ही वेपर्स बनवलेले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर मी दुपारी जेव्हा ऑफिसवरून आले ना, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. ऑफिसवरून जर आल्यानंतर हे वेपर्स अशा प्रकारे म्हणजे थोडे सुकले होते, पण सुकून ते ना एकदम थोडेसे होतात. तर पहिल्या वेळेस आम्ही हे थोड्या प्रमाणात बनवले, नेक्स्ट टाईम पण अजून बनवायचे, कारण टेरेसवर खूप अशी जागा नाही ना, टेरेस थोडं छोटं आहे. तर चला हा व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.